Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. देश विदेशात जे जे सुरू आहे ते तुम्हा सर्व लोकांना रोजच वाचता, परंतु ज्या गोष्टी आम्ही वाचत असतो, पाहत असतो, युट्यूब पाहत असतो, परंतु त्याचं आकलन कसं करावं आणि त्या आकलनातनं खऱ्या अर्थानं काय आहे किंवा काय नाही याच्यावरती आपण स्वतःला किंवा लोकांमध्ये चर्चा करायला पाहिजे. परवा रामदास आठवलेंचा एक हे होता की मला बीजेपीने काहीच दिलं नाही. हे पश्चाताप नाही आहे, हा बीजेपीचाच खेळ आहे. कारण बीजेपी अशा पद्धतीचं जर काही बोललात, प्रकाश आंबेडकरला सांगायचं की तू बीजेपीला खूप शिव्या दे, RSSला शिव्या दे, म्हणजे लोक एकत्रित होतील, हा सर्व बनावटी खेळ आहे. मी रामदास आठवलेच्या ऑफिसमध्ये गेलो असताना एवढे गठ्ठेच्या गठ्ठे त्यांच्याकडे सह्याला असतात, मोठमोठाले प्रपोजल, आणि तिथे कुठला तरी एक RSSचा माणूस बसला असतो आणि तो त्यांना सांगतो, नावाने रामटेके कांबळे असेल परंतु तो मात्र त्याची धरणी तीच असते आणि फक्त ते इकडे बोलत असतात, इकडे सह्या घेताना मी स्वतः पाहिलं. त्याच्यामुळे किती ठिकाणी त्यांनी कुठल्या कोणत्या सह्या केल्या असतील तर त्यांची काय ताकद आहे बीजेपीच्या विरोधामध्ये एक शब्द बोलण्याची. याचाच अर्थ की हे सर्वच्या सर्व प्लांटेड आहे. आज देशामध्ये पुन्हा महाराष्ट्रामध्ये एक फार मोठ्या विचित्र घडामोडी होत आहे. आज उद्धव ठाकरेच्या लोकांनी फडणवीसांची तारीफ करायची, शरद पवारांच्या मुलींनी त्यांची तारीफ करावी, जो अत्यंत ज्वलंत उदाहरण असणारे सर्वच्या सर्व हे म्हणजे EVM वरती एवढं मोठं उग्र असणारं आंदोलन पूर्णच्या पूर्ण यांनी शांत करावं. अरविंद केजरीवाल हा पुन्हा RSS ची तारीफ करून त्यांच्याकडे तो आपली हे करायची आणि पुन्हा एक्सपोज करायचं की मी RSSचाच माणूस आहे, म्हणजे त्यांच्या अनेक वक्तव्यावरून हे येते. अशा या घडामोडीमुळे आज RS म्हणजे काँग्रेसला जो धक्के और धक्के बसत आहेत. आज जर स्वतंत्रपणे जर काँग्रेसनी आपला पक्ष उभारला असता तर निश्चितच त्याच्यापेक्षा जास्त मिळाले असता, कारण लोकांना अशा बनवाबनवीचे लोक नको आहेत. तुम्हा सर्व लोकांना म्हणजे मला असं वाटतंय की 10 वर्षापर्यंत शरद पवारांनी ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री सांभाळली, त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ फक्त ज्या ब्राह्मण लोक जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी उपभोग घेतला आणि जे काही असेल तर ते थोडंफार झालं असेल. अदरवाईज एक छोटंसं उदाहरण मी देतोय की मी RS गवईंसोबत अनेक ठिकाणी आम्ही दीक्षाभूमीवर अनेकदा भेटलो आणि त्यांच्या समक्ष आम्ही त्याच्या बाजूची ICARची जमीन होती, ICICR Indian Council of Agriculture रिसर्चची, लागून असणारी तिथे कोणीही तिथे फार कमी लोक राहतात, त्यांना सांगितले की तुम्ही काशीपुऱ्याची जागा द्या, ती जागा द्या. परंतु शरद पवारांनी अजिबात तिकडे लक्ष दिलं नाही, कारण त्यांना काही इंटरेस्ट नव्हता, बाबासाहेबांच्या ह्याच्यात काही इंटरेस्ट नव्हता. आणि जर त्यांना इंटरेस्ट असता तर त्यांनी अशा पद्धतीचे केलेलं नसतं. त्यांच्या हातात होतं, ॲग्रिकल्चर मिनिस्टर होते, त्यांनी एका याच्यावरती अप्रुव्हल दिलं असतं तर ती संपूर्ण परिसर मिळालं असतं. हेच नाही तर महाराष्ट्रातही जरी त्यांच्या हातात जर कोणी असतं तर त्यावेळेस त्यांनी पूर्णच्या पूर्ण समोरची माता कचेरीपासून सर्व जागा मिळाली असती. परंतु तसं काही मात्र झालेलं नाही. त्याच्यावरनं तुम्हा सर्व लोकांना यांचं प्रायश्चित. आणि दुसरी गोष्ट, मी आता बांद्रा इथे राहत होतो. बांद्राला आम्ही आणि उद्धव ठाकरेंचं घर अत्यंत मातोश्री जवळ होतं, एकाच लाईनमध्ये आम्ही रोजच फिरायला तिथून जात होतो. मी तिथे एका वकिलीच्या याच्यातनं एक मोठी जीवनशिला म्हणून एक सोसायटी होती आणि त्याची सर्व वकालतनामा माझ्याकडे होता. मी वकिलीचा पेशा असल्यामुळे चॅरिटी ट्रस्टमध्ये मी रोज तिथे जायचा. आणि मला कळलं की त्या कलेक्टरनी जेवढे जेवढे अलॉटेड केलेल्या लँड आहेत त्या मोठमोठ्या बिल्डरला त्यांनी विकल्या आणि मातोश्रीकडनं जोपर्यंत त्यांना ग्रीन सिग्नल जात नव्हतं तोपर्यंत कोणी सही करत नव्हतं. अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगायला बराच वेळ जाईल. मला सांगायचं एवढंच आहे, या सर्वांचे पाय चिखलामध्ये गडलेले आहेत. शरद पवार असो, उद्धव ठाकरे असो की अजून कोणी असो, ज्यावेळेस त्यांच्या डोक्यावरती ज्यावेळेस तलवार येते तर त्या सर्व मिठ्ठूसारखे बोलतात. आणि आज जे RSSच्या पायावरती डोकं ठेवलेले आहेत तेच लोक आहेत, कारण त्यांना माहिती आहे की जर हे नाही झालं तर आम्हाला पुन्हा करावं लागेल. मला तर असंही वाटतं की अरविंद केजरीवालही त्यांनी पुन्हा ड्रामा केला जेलमध्ये जाण्याचा, काय होतं आणि काय नाही, कारण लोकांना दाखवायचं की आम्ही बीजेपीच्या विरोधात आहोत आणि इकडे मात्र RSSच्या माध्यमातून बरोबर बॅलन्स ठेवायचा. मी स्टेट सांभाळतो आणि केंद्र पूर्ण तुम्ही सांभाळा, मी केंद्रात सर्व देतो खासदार. अशा पद्धतीची भूमिका म्हणजे आज कोणावरती किती विश्वास ठेवावा हा पूर्ण तुम्हा लोकांना विचार करावा लागेल. जेव्हा तुम्ही पेपर वाचता त्यावेळेस अनेक गोष्टी बिटवीन the line वाचा. बिटवीन the line वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येतील की बाबासाहेब आणि त्यांची कट्टरता आणि त्यांची विश्वसनीयता ही किती होती, बुद्धाचं तत्वज्ञान काय, आणि या पेपरमधल्या आणि आजच्या छोट्याशा पॉलिटिकल काही क्षणापुरत्या 5 वर्षाच्या साठी वाटेल तेवढं गहाण ठेवणारे लोक आज आपल्याकडे आहेत. चला बघूया आज अजून दुसऱ्या अजून महत्वाच्या बातम्या. आज मोदी भागवत आरपार हे सर्व बनावटी आहे, सर्व बेनिफिशरी RSS चे लोक आहेत आणि मोहन आणि याच्यातल्या रोजच्या फायटिंग दाखवतात की आता पूर्ण BJP RSS आरपार, काय काय नाही, सर्व खोटं बदमाशी आहे, लोकांना मूर्ख बनवण्याचं आहे, काही नसते असं. त्यांना फक्त तेव्हा होऊ शकेल की जेव्हा अडाणीला अमेरिकेतनं त्याला उचलून नेतील आणि निवडून तिकडे जेलमध्ये घुसवतील, त्यावेळेस मात्र काही ना काही होण्याची शक्यता आहे. कारण हे जे लोक आज पुन्हा त्याच्या तारीफ करण्यामध्ये लागलेले आहेत फडणवीसाची, हे सर्वच्या सर्व मिट्टू आणि स्वतःचा जीव वाचवण्याचा हा प्रकार दिसतोय. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आज काय काय आज आपण पेपरमध्ये आहे. आज 7 जानेवारी 2024-25. अनेक देशांची वाढती चिंता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की इंटरनेटच्या माध्यमातून आणि केबल्स, तुम्हाला आपलं जेवढं कम्युनिकेशन असते हे सर्वच्या सर्व तुमच्या मोठ्या केबल्स तुमच्या त्या समुद्राच्या याच्यातनं लाईनमध्ये टाकलेले असतात. आणि अनेकदा अशा घटना झालेल्या आहेत की तुमच्या कुठेतरी केबल तुमच्या त्या जहाजाच्या अँकरनी ते तोडण्यात आलेले आहेत. अशा अनेकदा होते. माझा पुतण्या ब्रिटिश टेलिकम्युनिकेशनमध्ये नोकरी करत असताना एका पर्टिक्युलर कंपनीचा ब्रिटिश टेलिकम्युनिकेशनचं सिंगापूरला जे जे क्लायंट्स होते तो तो बघायचा. त्याच्यामुळे तो केबलला नियंत्रण ठेवण्यापासून सर्व ते डिपार्टमेंट काम करत होतं. त्याच्यामुळे मला माहिती आहे की सर्वच्या सर्व केबलिंग आहे. उद्या जर युद्ध झालं आणि हे केबलच्या केबलच तुटले तर सर्व BSNL कोणते कोणते तुम्हाला सर्व इंटरनेट वगैरे सर्व बंद होऊन जाईल. म्हणून एलन मस्क जो बोलतो आहे की आता मी स्पेसमधनच तुमच्याशी बोलील, तर ते खरं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आज न उद्या एलन मस्कला पूर्ण जग त्यांच्याकडे बघतायत आणि त्यांची ती मोनोपोली करणार, याच्यामध्ये काही दुमत नाही. म्हणून आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सला नेहमी प्राधान्य देत असतो की तुम्ही तुमच्या सर्व पोरांना सांगा की जर कोणाला शिक्षण घ्यायचं असेल तर AIच्या माध्यमातूनच घ्या. आज त्यांनी रोबोट इतके बनवले की माणसाच्या बुद्धीपेक्षा कितीतरी जास्त पटीने त्यांनी वाढवलेले. त्याच्यामुळे त्याची इंटेलेक्च्युअल लेवल, त्यांचा सर्वच्या सर्व हे इतकं जास्त आहे, म्हणजे माणसानीच तयार केलेलं, परंतु आपल्यापेक्षा कितीतरी सुपेरियर कसा होईल आर्टिफिशियल माणसं केलेले. त्या दिवशी एलन मस्कनी एका स्त्रीचा किस घेताना पाहिलेले, इतकी नॅचरल वाटत होती ती. त्याच्यावरनं त्याच्या लक्षात येते आपल्याला की येणारे दिवस कसे राहतील. म्हणजे आपल्या हे सर्वच्या सर्व मानव निर्मित जे जे काही आहे ते किती राहील आणि त्याची संपूर्ण संपुष्टात येते की नाही, अशा पद्धतीची कल्पना आपल्या समोर येते की समजा जर स्त्रीला एखाद्या किंवा पुरुषाला एखाद्या स्त्रीचाच राग आला, लग्नच नाही करायचं आहे किंवा स्त्रीला लग्नच करायचं नाही, तर ती एकदम सुंदर रोबोट घेईल, जिला ज्या रंगाचा पुरुष पाहिजे किंवा एखाद्याला स्त्री पाहिजे असेल त्याच्यात तो फॉर्मेट करेल आणि त्याच्या स्त्रीसोबत तो राहील. सर्व नॅचरल प्रोसेस सारखं होईल. जर तसं झालं त्या देशामध्ये काय होईल हे सांगणं फार अवघड आहे. त्याच्यामुळे बंधूंनो, तुम्हा आम्हा सर्व लोकांना याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. आज त्याच्यानंतर बाजूची बातमी आहे, तृणमूल काँग्रेस पक्षात राजकीय भूकंप होणार आहेत का? आज तृणमूल काँग्रेसमध्ये अनेक तिचे अभिषेक बॅनर्जी आणि ममता बॅनर्जीमध्ये काहीतरी छोट्या मोठ्या वाद निर्माण झालेले आहेत, त्याच्यावरनं आहे, असं तिथं काही नाही आहे, ते सर्व शांत होईल. HMPV एक नवीन व्हायरस चायनामध्ये आल्याचं दिसतंय आणि त्याची प्रसिद्धी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केलेली आहे. नागपूरच्या हायकोर्टामध्ये एक रिट पिटिशन टाकली. इथे आमचे बहादर लोक आहेत आणि ॲडव्होकेटही ते, त्यांचे जजेसही ते, म्हणजे त्यांना जास्तीत जास्त कसं हवा द्यावी याच्यामध्ये सर्व तरबेज बातम्या आहेत. महत्वाची बातमी असल्यामुळे आम्ही लावलेली आहे.
त्याच्यानंतर धम्मदेसनावरती आज 7 तारखेला 6 वाजता मोठा कार्यक्रम बेजनबाग मैदानावरती आहे. सर्व लोकांना निवेदन आहे की तुम्ही ते गेला पाहिजे तिथे. जय भीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एलन स्मृती जनजागृती पंधरवाडा आज 15 तारखेपर्यंत आमचं त्याच्यात हे आहे. बौद्ध धम्मगुरू आव्हान अजाहन जयासारो धम्मदेसना यांचे आज धम्म प्रवचन आहे. तिथे अनेक लोकांनी आमच्या आवाज इंडियाच्या सर्व लोकांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आमचे आणि त्यांचे फार चांगले मैत्रीचे संबंध आहेत, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की याच्यात जास्तीत जास्त तुम्ही त्याला बातमी द्या आणि तुम्हाला निश्चितच निवेदन आहे की तुम्ही तिथे गेला पाहिजे. प्रशासनाच्या नियमाच्या खेळात मृतक तलाठीच्या पत्नीचा जीव टांगणीला. एक तलाठी आहे त्याची इंगळे नावाची, मध्ये काहीतरी तो आजारी होता, मध्ये ॲब्स्कॉन्डिंग होता आणि त्याच्यामुळे तो झालेला प्रकार आहे. परंतु एखाद्या ह्याच्यावरती या गोष्टी लोकांच्या नजरेत आल्या पाहिजे की तशा पद्धतीच्या घटना होऊ नये. आज पान 4 वरती बघूया. भीमा कोरेगाव युद्ध अमानवीय मनुवादी सत्तेच्या विरुद्ध समर्पित जनार्दन लोखंडे यांचा हा त्यांची बातमी. एक अत्यंत चारिका बुद्ध विहार नरेंद्रनगरमध्ये काय याच्यात ते बोलत होते. तरुणांनो प्रेम करा पण जोडीदार मात्र निर्व्यसनी निवडा. फार चांगले आहे. अशोक बागुल आमचे मित्र DYSP आहेत नागपूरला, ते एका शाळेमध्ये बोलत होते की तुम्ही निर्व्यसनी आज झाला पाहिजे. व्यसन हे दारूचंच नाही तर अनेक लोक तुमच्या विचाराचं व्यसन, अनेक लोक स्त्रिया किंवा पुरुष सस्पिशियस असणं, लोकांवरती वेगवेगळ्या पद्धतीच्या संशयास्पद, हा एक रोगच आहे. त्याच्यामुळे सर्वांनी थोडंसं त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. डॉक्टर त्याच्या शेजारी डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायन यांचे कार्य आजही प्रेरणादायी. भंते नागदीपनकर खऱ्या अर्थानं आमचाही त्यांच्याशी संबंध आला आणि त्यांना आम्ही पाहिलं, त्यांची विद्वत्ताही पाहिली, त्यांची प्रवचनं पाहिले, त्यांच्यासोबत अनेक ठिकाणी गप्पा मारल्या. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेजमध्ये असताना त्यांच्या आश्रमात आम्ही रेग्युलरली जात होतो. त्याच्या बाजूला प्रज्ञाशील बुद्ध विहार येथे ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. रॉक पुरस्कार, दंगल कथेचा बहुमोलाचा असा राष्ट्रीय सन्मान पुरस्कार मिळालेला आहे. गावचा एकोपा मंडई उत्साहाचे आकर्षण असावे, मनोहर मेश्राम यांनी पवनीची बातमी आहे. तिथे मंडई हा दिवाळीच्या नंतर मोठा सण असतो आणि सर्व ठिकाणी तिथे फार मोठ्या प्रमाणामध्ये सर्व स्तरातले लोक सामील होतात. संविधान परिवारच्या वतीने शूरवीर पूर्वजांना अभिवादन. नागपूरला संविधान परिवारांकडनं एक मोठा कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी आव्हान असं सर्व जुन्या लोकांना त्यांनी श्रद्धा हे दिलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे. मनुस्मृती दहन दिनानिमित्त ऑल इंडिया समता सैनिक दलाचा एक कार्यक्रम झालेला आहे. भिवापुरीतली बातमी आहे. विविध संस्था संघटनाने क्रांतीज्योती सावित्री फुले यांना अभिवादन केलेलं आहे. जिजाऊ ब्रिगेड नागपूर त्यात सामील होते. राष्ट्रीय बौद्ध महासभा, बेजनबाग खदान लेआउट, समता सैनिक दल व भारतीय बौद्ध महासभा, बार्टी, त्याच्याशिवाय नागरिक दक्षता समिती नागपूर, क्रांतीदेवी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन वाडी. त्याच्याच खालची बातमी एक आहे, पुस्तकात न मावणारा विषय म्हणजे उत्कृष्ट व्यक्तिमत्व सावित्रीबाई फुले. ज्ञानचंद जांभूळकर यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे, भंडाऱ्यावरून त्यांनी पाठवलेला आहे. आज पान 2 वरती बघूया. आज आमचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. आजचा अग्रलेख आहे की जागतिक युद्धस्थिती व भारतासमोरचे आव्हान. तुम्हाला माहिती आहे की एकीकडे आज अमेरिकेची सत्ता पालट झालेली आहे, अमेरिकेवरती मोठं कर्ज आहे, परंतु त्यांनी युद्धामध्ये वाटेल तेवढा पैसा त्याच्यामध्ये झोकलेला आहे, त्याच्यामुळे तो देश अत्यंत गरीब झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता नवीन बायडननी तर आता त्याचा उतारा आहेच, परंतु आता याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प काय करणार आहे त्याच्यावरती आता सर्वांचं लक्ष आहे. आजचं आमचं टायटल आहे पान 2 वरती, सत्यशोधक समाजाने समाजातील सर्व अडथळ्यावर मात करायची आहे. सत्यशोधक समाजच ते करू शकेल. आंबेडकर एक फॅशन नव्हे, एक पॅशन आहे. श्रीराम बनसोड यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे आणि आज लोकांना त्याची गरज वाटते. एक अप्लाइड सायन्स असल्यासारखं म्हणता येईल. प्रसार माध्यमे ब्राह्मणी व्यवस्थेचे बटीक असण्याचं सर्वांनाच माहिती आहे. आज इंटरनेट त्यांच्या हातात आहे, टेलिव्हिजन त्यांच्या हातात आहे, सोशल मीडिया आहे, रेडिओ आहे, प्रेस आणि एवढ्या याच्यामध्ये दैनिक बहुजन सौरभही आज त्याच जोमाने काम करत आहे. त्याच्यामुळे तुम्हा आम्हा सर्व लोकांना एक जबाबदारी आहे की त्याला जास्तीत जास्त कसं होईल. म्हणून आमचा असा विचार आहे की संपूर्ण महाराष्ट्रभर हे पेपर निघावा आणि त्याचा आम्ही नागपूरमधनंच काढू, परंतु जे जे कोणी इंटरेस्टेड असेल, परभणी असो, नांदेड असो, नाशिक असो, पुणे असो, कोल्हापूर असो, त्या त्या लोकांनी माझ्याशी संपर्कात यावं आणि त्यांनी तिथल्या रोज जर बातम्या दिल्या तर आम्ही ई पेपर त्यांना आम्ही देऊ. त्यांनी आपापल्या ग्रुपमध्ये टाकून तिथल्या बातम्या जास्तीत जास्त पसरवाव्या. आज बुद्ध धम्माची प्रासंगिकता, आज आमचे मित्र विद्याव्यासंग प्राचार्य भाऊ वासनिक यांचा हा लेख अत्यंत आहे की आज जगात जे काही विज्ञानयुगी झालेलं आहे, कारण तुम्हा लोकांना आज तुमच्या ज्ञानात लक्षात आलं तुमच्या की तुम्ही याच्यापेक्षाही खूप जास्त काहीतरी तयार करू शकता. बुद्धी काय तुमच्या याच्यात कशा मेमरी कशी स्टोअर होते आणि प्रत्येक गोष्टीचा ज्यावेळेस आता अभ्यास व्हायला लागला त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलेलं आहे की हे डोकं आपलं जे ब्रेन आहे एक एक लॅबोरेटरी आहे आणि त्या लॅबोरेटरीला कसं एक्सपांड करावं या गोष्टी आणि त्याच्यामुळे बुद्धिझम हा तुम्हाला किती उपयोगी ठरणार आहे याच्यावरती हा लेख अत्यंत प्रासंगिक आहे. दैनिक बहुजन सौरभ 5व्या वर्षात पदार्पण, अभिमानास्पद व गौरवशाली. पुरुषोत्तम खेळेकर यांचा आमचा धन्यवाद. पुरुषोत्तम खेळेकर साहेब, सातत्यानं तुम्हाला आम्ही लिहित असतो. बहुजनाचा बुलंद आवाज दैनिक बहुजन सौरभ यांना वर्धापन दिनाच्या मंगल शुभेच्छा. एकजूट राकेश पवार, एकजूट लेणी संवाद यांचा एक आहे. आज पुन्हा पान 3 वरती बघूया. आज आमचं टायटल आहे, जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकले तर माफ करा. अत्यंत महत्वाचं आहे. बोगस जात घुसरणीखोरी, जात घुसखोरी अर्थात आरक्षणाला लागलेला गुप्त आस आहे. अनेक लोक आहेत आणि जे ज्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीने लोकांनी आपापल्या जाती बदलवून अनेक लोक आहेत. आता त्याच्याबद्दल बोलणार, त्याच्यावरती हा मोठा लेख अत्यंत महत्वाचा आहे आणि तो तुम्हाला वाचनीय आहे. त्याच्यावरती तुकाराम माने यांनी लिहिलेलं. शेतकरी मार्गदर्शक आणि मित्र बनले डॉक्टर विद्या मानकर, आमच्या फॅमिलीच्या मेंबर आणि डायरेक्टर आमच्या दैनिक बहुजन सौरभच्या. याच्यावरती ज्योत्स्ना बनसोडींचा लेख, ॲग्रिकल्चर मध्ये ते आहेत, MPSC आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांना ज्या पद्धतीचं ते मार्गदर्शन करत असतात त्याच्यामुळे त्यांचा हा फार न बोलण्यापेक्षा कृतीत जे अनुभवतात लोक त्यांचाच आज गौरव केला पाहिजे. त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो. भद्रा कुंडल केशा याच्यावरती अशोक बोंदाळे यांचा लेख, एक बौद्धकालीन एक स्टोरी आहे, त्याच्यावरती सम्राट अशोकाच्या काळातली आणि वाचनीय आहे, तुम्हा सर्व लोकांना वाचा. आता सावित्री खडी बाजार, खडी बाजार में आता सर्व लोकांना सावित्री फुलेचं नाव घेतल्याशिवाय होत नाही. प्राध्यापक डॉक्टर लता प्रतिभा मधुकर हिचा हा लेख अत्यंत वाचनीय आहे. देश आणि समाज हितासाठी मर्यादा पालन करूया याच्यावरती अशोक सरस्वती यांचा लेख. आज त्यांनी ज्या वेगवेगळ्या ठिकाणी अनेक सभा लावल्या आणि त्याच्यातनं जे निष्कर्षात पोहोचले त्याच्यामुळे आज त्यांना असं वाटते की आम्हा सर्व लोकांनी जे त्यांच्या ह्या यांनी जे सांगितलेलं आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं. निश्चितच अजून मला तर असं वाटतंय की अजून आता हा सुवर्ण युग येईल. आतापर्यंत जे लपलेले आमचे जे दुश्मन होते, ब्राह्मणी कर जे दुश्मन होते ते एक्सपोज होत आहेत आणि ती एक फार जमेची बाजू आहे. आणि त्याच्यामुळे जे आम्ही आरक्षण आज आज आमची संविधानाच्या रक्षणासाठी जे आम्ही कामं करतो ते लोक निश्चितच त्याचा पराभव करतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.